अप्रतिम सौंदर्य मनाला भावतं आणि रुजतो प्रेमांकुर. अनामिक रोप माझ्या हृदयी वाढत होता. अनामिक रोप माझ्या हृदयी वाढत होता, कळलेच नाही मी लाविला कधी होता. कसदार सुपीक हवीना भूमी जशी, कसदार सुपीक हवीना भूमी जशी, मंजूळ मदनभरी हाक आली तशी. समीप ठाकले लावण्य रसरसीत सेंग चवळीची, समीप ठाकले लावण्य रसरसीत सेंग चवळीची, टाकून कटाक्ष बोले रमत किनार साडीची. केला ना साज तरी उमटला ठसा, केला ना साज तरी उमटला ठसा, उद्यानातील हिरवळीवर ती हळूच म्हटली बसा. मृदुल करे सावरित केस हास्यलहर ओठांवर, मृदुल करे सावरित केस हास्यलहर ओठांवर, रमत पापण्या समीप बैसली सर्वांग सुंदर. चित्ती पाझरलो भान हरलो टक लागले वेळभर, चित्ती पाझरलो भान हरलो टक लागले वेळभर, सावरलो ना मी मज तैच रुजला प्रेमांकुर, तैच रुजला प्रेमांकुर प्रेमांकुर.